तर्क सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन्विज्ञान चारञ्जकगोष्ठी का पुनकी सारी सृष्टि जगण्यातील विज्ञान विज्ञानातील सृष्टिसगण्यातिलविज्ञानविज्ञानातिलसगणे विज्ञानं जनहिताय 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 नमस्कार विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत निसर्गातले पशु पक्षी कीटक प्राणी वनस्पती झाडं या सर्वांचं स्वतःचं एक असं विज्ञान आणि तंत्रज्ञान आहे त्यांच्यामध्ये काही नैसर्गिक गुण आहेत आणि त्याचा वापर करून माणसानं आपल्या दैनंदिन व्यवहारातल्या काही गरजेच्या गोष्टी तयार केलेल्या आहेत आणि त्या गोष्टींची नक्कल म्हणजेच बायोमिमिक्री तर ही बायोमिमिक्री नेमकी काय आहे व्यवहारात याचा कसा वापर होतो कशा वस्तू तयार केल्या गेल्या याविषयीची माहिती सांगणार आहेत सुप्रसिद्ध संशोधक आणि लेखक डॉक्टर बाळ फोंडके नमस्कार डॉक्टर फोंडके सरांना आज आपण कार्यक्रमामध्ये यासाठी निमंत्रित केलेलं आहे सर मला पहिल्यांदा सांगा की बायोमिमिक्री म्हणजे काय कशाला म्हणायचं बायोमेमिक्री आत्ताच तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे निसर्गात जी जीवसृष्टी आहे पशु पक्षी प्राणी कीटक माणूस तर माणसाची गोष्ट सोड आपण इतर जे सगळी जीवसृष्टी आहे बरोबर त्यांच्या ज्या निर्णया प्रक्रिया होतात त्याच्या पाठी जी तत्व आहेत जी वैज्ञानिक सूत्रं आहेत त्यांचा अभ्यास करून त्यांची नक्कल करून आपल्या गरजेसाठी माणसानं तयार केलेल्या गोष्टी वस्तू उपकरणं म्हणजे बायूल मिश्री काही काय उदाहरणं सांगता येतील का जरूर कारण का नक्कल करणं ही माणसाची एक उपज प्रवृत्ती आहे बरोबर मूल जे शिकतं जन्मल्यानंतर ते आसपास जे पाहतात त्याची नक्कल करत विशेषतः त्याची जी भाषा विकसित होते हुँ. ती त्याच्याशी जे बोलतात त्यांचे शब्द ऐकून त्यांची नक्कल करून तो स्वतः बोलायला शिकतो तर माणसानं जो पहिला शोध लावला असं म्हणतात कोणता कुठला अग्नीचा बरोबर अग्नीचा म्हणजे काय त्याच्यापूर्वी अग्नी नव्हता असं नाही कारण त्यावेळेचं जे वातावरण जेवढं अतिशय वादळी होतं तुफान वादळ होत होते सतत पावसाचा धुमाकू चालू होता विजा प्रकडत होत्या विजा कोचळत होत्या त्या विजा कोचळून जंगलातली झाडं पेटत आहेत पाला पाचवा पेटतायत त्या आधी पाहिलं वणवा लागलेला पाहिला वणवा लागलेला पाहिला ओके आणि okay. तो वणवा लागल्यानंतर थंडी वाऱ्यापासून आपल्याला ऊब मिळते किंवा वन्यपशूंपासून आपलं संरक्षण होतं कारण ते वन्यपशू पळून जातात हे त्यानं पाहिलं आणि मग केवळ निसर्गावर अवलंबून न राहता आपल्याला हवा तेव्हा कसा अग्नी पेटवता येईल याचा विचार तो करायला लागला बरोबर आणि त्याच वेळेला या वादळांमुळे दगडावर दगड घासून ठिणग्या उडताना त्यांनी पाहिलं आणि या दोन्हींचा सामन घालून त्यांनी अग्नी स्वतःहून प्रज्वलित करण्याची विद्या हस्तगत केली आणि मग तो अग्नि गुहेच्या तोंडाशी पेटवून ठेवून रात्रीच्या वेळेला निवांत झोप घेणं वन्यपक्षांना पिटवून राहण्याचा शक्य झालं अग्नि राखण्याची सुरुवात झाली त्यामुळे तुम्ही विचारलं मला तर बायोनिक हे पहिलं उदाहरण आहे आणि फार महत्वाचं महत्वाचं उदाहरण आहे मूलभूत त्यानंतरचं एक महत्वाचं उदाहरण त्याचा सध्याच्या काळाशी फार जवळचा संबंध आहे काय तो शोध म्हणजे रडारचा रडार रडार अच्छा पहिल्या महायुद्धाच्या वेळेला जेव्हा विमानांचा वापर सुरू झाला त्यावेळेला त्यांच्यापासून कसं संरक्षण करायचं विमान येतं आहे की नाही किंवा येतं आहे ते का विमान आहे का किती मोठं आहे याची माहिती मिळवण्यासाठी काय उपकरणं असावीत याचा विचार करायला लागले आणि त्यावेळेला ज्यांनी वाफवेच्या इंजिनाचा शोध लावला hmm. जेम्स वॉट oh. त्याचा एक वंशज वॉटसन वॉट म्हणून तो सरकारच्या संशोधन विभागामध्ये काम करत होता त्यांनी ह्या रडारचा शोध लावला hmm. आणि त्यासाठी त्यांनी कोणतं तत्त्व वापरलं असेल वटवागळ्यांचं अच्छा वटवागळ अशी एक समजूत आहे की वटवागळांना दृष्टी नाही ते आंधळे असतात त्यांना डोळे नसतात चुकीचं आहे त्यांनाही डोळे असतात दिवसा उजेडी ते पाहू शकतात पण रात्रीच्या अंधारात त्यांना दिसत नाही आणि विशेषतः वटवागळ ही निशाचर आहेत म्हणजे रात्रीच्या वेळेस ते रात्री वे जास्त संचार करतात तर त्यासाठी मग आपण जिथे आहोत आपल्या वाटेत काही अडथळा आहे का काही झाड आहे का काही इमारत आहे का काही पर्वत आहे का हे कसं शोधायचं तर त्यासाठी बटवागळं ज्याला इको लोकेशन म्हणतात त्या तत्वाचा वापर करतात अच्छा हे बटवागळ चित्कार करतात तुम्ही वेळा ऐकले असतील वटवागळं फार जोरात चित्कार करतात कर्कश आवाजात त्या तो चित जो आवाज होतो त्या ध्वनीची जी लहर असते ती पसरत पसरत जाते आणि समोर जर काही अडथळा असेल तर ते त्याच्यावरून परा परावर्तित होऊन परत याच्यापर्यंत पोचते तो प्रतिध्वनी ऐकून वट वगळ्यांना कळतं आहे की समोर काहीतरी अडथळा आहे अच्छा कशा प्रकारचा आहे तर ह्याचा उपयोग आपण का न करून घ्यावा पण ध्वनी लहरी असतात त्यांच्यामध्ये शक्ती नसते तुम्ही किती मोठ्याने ओरडणार भले त्याच्यावर तुम्ही लाऊडस्पीकर लावलात तरी त्याला मर्यादा आहेत बरोबर आकाशात उडणारे विमानं फार उंच असू शकतात म्हणून त्याने मग आता काय करायचं तर त्यासाठी रेडिओ लहरी वापरायचा प्रयत्न केला त्यांच्यामुळे जा जास्त पॉवर शक्ती असते जास्त पॉवर असते म्हणजे आपण रेडिओ ट्रान्समिशनसाठी ज्या लहरी वापरतो त्या रेडिओ लहरी तर त्यांचा वापर करून त्या जर गेल्या आणि समजा समोर विमान आहे तर त्यांच्यावरून त्या परावर्तीत होऊन परत इथे येतील मग त्यासाठी त्यांनी मोठमोठे अँटेना बांधायला सुरुवात केली सुरुवातीला टॉवर्स बांधले होते पण टॉवर्सवरून त्यांना तेवढा प्रतिध्वनी घेता येईना शक्ती त्यांची कमी पडायला लागली त्याने विशिष्ट प्रकारचे अँटिना बांधायला सुरुवात केली असे गोलाकार तुम्ही आज पाहता याच्यावर आणि त्याच्यावरनं जो प्रतिध्वनी येतो तो प्रतिध्वनी स्वीकारून त्यापासून त्याची माहिती मिळवायला सुरुवात केली अच्छा त्याच्यात मग विकास झाला की केवळ नुसता पत्र आल्यामुळे समोर काय बसतो एवढंच समजेल तेवढं समजून तुम्हाला किती अंतरावर हे कळलं पाहिजे मग ते कसं समजायचं तर त्या रेडिओ लहरींची जाण्याची गती जी असते त्याचा वेग असतो त्या वेगानुसार प्रतिध्वनी मिळायला किती वेळ लागला याचं गणित करून मग अमुक अमुक अंतरावर तो काहीतरी अडथळा आहे मग तो काय आहे विमान आहे का दुसरी ते इमारत आहे ह्याच्या थांडी त्याचा आकार उकार बर ती वस्तू जी आहे ती स्थिर आहे का चल आहे ते पण कळायला हवं ते कळायला हवं बरोबर तर मग ते कसं समजायचं तर त्यासाठी आणखी एक उपयोग आहे ज्याला डॉपलर इफेक्ट म्हणतात तुम्ही जर कोणत्याही रेल्वेच्या फलाटावर उभे असलात आणि दूरून एक गाडी येते ती, ती, ती गाडी आपली शिट्टी वाजवते ती तुम्ही ऐकता ती दूरवर असते त्यावर तुम्हाला ती ऐकू येते ती गाडी जसजशी जवळ यायला लागते तसं त्या शिट्टीचा आवाज जास्त कर्कश व्हायला लागतो हां तशी वारमुक्ता वाढते आणि ती आपल्यापासून दूर व्हायला लागली की ती परत मूळ पदावर यावं लागते म्हणजेच तिच्या चल असण्यावरून त्या लहरींच्या काही गुणधर्मांमध्ये फरक पडतो अच्छा याला डॉप्लर इफेक्ट म्हणतात बर या डॉप्लर तुम्ही ऐकलं असेल की मुंबई मध्ये पण इथे डॉप्लर त्याचा डॉप्लर रडार हवामान हाँ। खातं त्याचा उपयोग करतो फार अच्छा मुंबईमध्ये असे डॉप्लर रडार बसवलेत की बसवायचे आहेत अशी काही बातमी तुम्ही ऐकली असं काही वर्षात बरोबर तर हे कशासाठी तर त्यामुळे वाऱ्याचा वेग किती आहे कोणत्या दिशेनं वारा येतोय तर ह्यांची गती काय आहे किती वेगानं ते पुढं सरकत आहेत वादळ झालं तर त्या वादळामुळे वादळ किती वेगानं वादळचे दोन वेग असतात बघा एक वादळ किती वेगानं पुढं सरकतंय हा एक वेग आणि त्या वादळात जे वारे आहेत त्या वाऱ्यांचा वेग किती अच्छा वेगळे वेग आहेत बरोबर वारांचा वेग भन्नाट असतो चक्रावर्तनचा mm. पुढे शहर करण्याचा वेग त्यामध्ये कितीतरी कमी असतो mm. तर हे मोजणं यासाठी रडारचा उपयोग केला जातो आणि त्या रडारची प्रेरणा वट जपान जपानमध्ये ज्या ट्रेन चालतात शिकांसेन किंवा फ्रान्समध्ये थोले ट्रेन वगैरे फार चांगली आठवण करून दिलीत शिमखानसेन oh. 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 हो okay. या नावाची जपानमधली बुलेट ट्रेन आहे अतिशय वेगवान आहे ती त्या ट्रेन सुरू झाल्या वेग गाठा लागल्या व्यवस्थित चालू होत्या पण त्यांच्यापुढे एक अडचण अडचण म्हणा एक समस्या आली काय की ह्या गाड्या जेव्हा एखाद्या बोगद्यात जात असत किंवा बोगद्यातून बाहेर पडत असत त्यावेळेला त्या जात असताना आणि बाहेर पडताना स्फोट झाल्यासारखा आवाज व्हायचा ज्याला सॉनिक बूम म्हणतात म्हणजे ध्वनीच्या वेगापेक्षा काहीतरी मोठं वेगाने गेल्यानंतर मोठा, वेगा गे मोठा स्फोट ज्यासारखा आवाज येतो तो आवाज यायचा त्यामुळे सगळे आसपासचे लोक विचलित व्हायचे खबरं ते का काय चाललंय काय स्फोट कशामुळे का होतो हा तर ती जी गाडी जायची त्याची इंजिनं जी, जी होती ती आपल्या सध्याच्या इंजिनासारखी पुढे अशी जवळजवळ सपाट असलेली ती जेव्हा त्या बोगद्यात शिरायची त्यावेळेला बोगद्यातली हवा एकदम दबली जायची वेगानं किंवा बोट्यातून बाहेर पडताना दबलेला वेगळापासून ते एकदम खुल्या हवेत येत असतात त्यामुळे पाव पावर वेळ तयार व्हायचा अच्छा तरंग तयार व्हायचे ते आणि त्या तरंगांच्यामुळे तो स्फोट व्हायचा तो आवाज यायचा बँग तो आवाज यायचा बँग बँग यायचा तर तो, तो कसा आकडक्यात आणायचा त्याला कसा थांबवायचा आवाज येण्यापासून हे करताना मासाहारून नाकासू नावाचा इंजिनियर होता बर त्या प्रकल्पावर काम करणारा ही समस्या आली तो विचार करत असताना त्याने एकदा पाहिलं खंड्या पक्षी उंचावरून एकदम सूर घेऊन पाण्यात शिरतो आणि बरोबर मासा पकडून परतभर जातो तसंच अफाट वेगानं येत असतो तो आता जेव्हा तुम्ही पाण्यात उडी घेता स्विमिंग पूल असो नदी असो पोहण्यासाठी उडी घेता तेव्हा काय होतं तुम्ही जेव्हा पाण्यात येता त्यावेळेला एकदम पाणी उसळतं मोठा स्प्लॅश होतो बरोबर आणि तिथलं तर पाणी फार खळबळ माजते त्यामुळे मग खालचा व्यवस्थित दिसत नाही सगळ्यात बगड फेकला तरी हे होतं पण खंडा पक्षी जेव्हा शिरतो पाण्यात तसं होत नाही पाणी उसळत नाही स्प्लॅश होत नाही हे कसं होतं त्या खंड्या पक्षाला हे हो कसं साध्य करता येतं तसा त्यांना अभ्यास केला त्यात त्याला असं दिसून आलं की खंड्या पक्षाची चोच आहे त्याची निमुळती आहे बरोबर लांब यचक आहे आणि निमुळती आहे तर तो जेव्हा झेप घेतो त्यावेळा तो चोचित प्रथम पाण्यात प्रवेश करतो त्याच्या शरीर नाही प्रवेश करत पडतो बरोबर आणि त्यामुळे तो जे आहे त्याच उसळणं आहे होत नाही मग त्यांनी असा याचाच आपण या तत्वाचा उपयोग आपण का करून घेऊ नये म्हणून मग त्या गाड्यांचा जे पुढचा भाग होता तो निमुळता आहे नाव असं निमुळत केलं गेलं अच्छा चित्रामध्ये दिसते झालेलं ते झाल्यामुळे मग तो आवाज येणं थांबलं मग विमानाचं पण असंच काहीच आहे का पक्ष्यांच्या शरीराचे नेवरणं केले गेले अगदी अगदी उत्तम पक्षांना पाहून आपणही पक्ष्यांसारखं उडावं आकाशात उडावं विहार करावा अशी कल्पना कल्पना कोणाला येते लहान असताना आपल्याला वाटतं असं आपल्याला उडता किती मजा होईल बरोबर मग त्यावेळेला परिकथांमध्ये तुम्ही उडाले तर इथे सुरुवात झाली पंधरा सोळाव्या शतकात दा विंशी हो हे एक व्यक्तिमत्व असं आहे की ज्यानं मनुष्य प्राण्याच्या सर्जनशीलतेच्या दोन आविष्कार क्षेत्रांमध्ये तितक्या सैबपणे फिरती केलेली आहे तो उत्तम चित्रकार होता मोनालिसा हे त्याचं फार प्रख्यात चित्र किंवा द लास्ट सफर प्रख्यात चित्र त्याचं उत्तम दर्जाचा चित्रकार होता तो पण त्याचबरोबर तो उत्तम वैज्ञानिकही होता त्याचं व्हिट्रोरियन मॅन म्हणून म्हणजे मानवी शरीराचं जे आकार आहे उकार आहे निरणाळे हात किती लांब असतील पाय किती लांब असतील कंबर केव्हा पण सुरुवात होईल याची सगळी घेऊन त्यांनी त्यापासून ते एक आदर्श मॅन व्हिट्रोरियन मॅन त्याचं चित्र तयार केलेलं होतं गोल्डन रेशो म्हणतात त्या निर्णय जे रेशो आहेत आपले जे ते त्यांनी हे केले होते अच्छा त्याचा वापर असाही होतो तर त्यांनी या पक्ष्यांकडे प्रथम पाहिलं पक्षी कसे हे करतात म्हणून त्यांनी पक्ष्यांचं शरीर आहे जे अनेटॉमी त्यांचं त्यांची चित्र केली Hmm. जमिनीवर असताना उड्डाण करताना उतरताना किंवा आकाशात विहार करताना hmm. पहिल्यांदा त्याला काय दिसलं तर जमिनीवर असताना त्यांचे पंख मिटून घेतलेले असतात ज्या वेळेला उड्डाण करतात त्याच वेळेला हळूहळू ते पंख पसरवतात आणि hmm. आकाशात मग असे स्वच्छंदपणे विहार करताना पंख दोन्ही असे पसरलेले असतात अंगापासून अंगाशी चिकटलेले नसतात त्याचबरोबर त्याला वर उडताना तो पंखां पंखा फडफडा होतो का फडफडा तो तर त्या पंखांच्या फडफडण्यामुळे त्याच्या खालची जी हवा आहे ती हवा दाबली जाते वरची तेवढी दाबली जात नाही आणि त्यामुळे या हवे पंखा खालची हवा आणि वरची हवा याच्यामधल्या पॉकेटमध्ये ह्यांचा जो दाब आहे त्या दाबामध्ये फरक पडतो खालची हवा दाबली गेल्यामुळे तिथे जास्त दाब निर्माण होतो वरच्या हवेचा दाब त्यामानाने कमी असतो आणि निसर्गाची एक मूळ प्रवृत्ती आहे की जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जायचं त्यामुळे त्या, त्या पक्षाला आपोआपच एक लिफ्ट मिळते बरोबर मग याचा उपयोग करून विमान बांधणीचं तत्व त्यांनी तयार केलं त्याचा त्यांनी स्वतः विमान नाही तयार केलं पण ही सगळी तत्व ही जी सूत्र आहेत वैज्ञानिक सूत्र त्यांचा अभ्यास करून ती व्यवस्थित त्यांनी लिहून ठेवलेली आहेत त्यांचा वापर करून मग राईट ब्रदर्सनी पहिला विमान तयार केलं बरोबर म्हणजे आज गुरुत्वाकर्षणावर मात करून अवाढव्य विमान आहेत अनेक मोठ्या आकाराची ती हवेत उडू शकतात क्रूज अल्टिट्यूडवर म्हणजे तळंगू शकतात तिथे संतपणे पुढे जाऊ शकतात ती पण त्यासाठी त्यामुळे प्रथम लिफ्ट मिळायला आवश्यक असतं उडण्याची शक्ती निर्माण होणं आवश्यक असतं थ्रस्ट ज्याला म्हणतात तो तसं तो उतरताना सुद्धा ते उलटा करायला पाहिजे बरोबर ते हे विमानाचं तत्व जे आहे मूळ तत्व उडण्याचं ते पक्षांना आपण त्यांच्यापासून घेतलेलं आहे उष्ण पॅकेजिंगच्या याच्यामध्ये सुद्धा आता जे वेलकोरो अलीकडे मोठ्या प्रमाणावर वापरले जातात तर त्याचं पण असंच काहीतरी होते हे सुद्धा अशाच एका वैज्ञानिकाला आढळलं तो मला वाटत अमेझॉनच्या जंगलामध्ये असा फिरत होता आपल्या कुत्र्याबरोबर बरं ठिकाणी त्याला आपला कुत्रा अडकलेला दिसला त्याने पाहिलं तसं काही आसपास नव्हतं का अडकून पडलाय तो त्या कुत्र्याला तो झगडत होता कुत्रा पण त्याला झगडत नव्हतं तो कशाला अडकून पडलाय तर तिथे एक फूल होतं त्या फुलाला असे अँटण्यासारखे लांबलचक काटे म्हणा शेपट म्हणा असे पुढे आलेली होती अनेक आणि त्यांच्या अँटण्याच्या शेवटी असा आकडा होता हुक आणि त्या हु तो हुक त्या कुत्र्याच्या शरीरावर जे लय होते जे केस होते त्या केसांच्या वेटोळ्यामध्ये अडकून पडलं बरोबर आणि अने असे अनेक ते हे होते ते एकत्र असे अडकून पडल्यामुळे त्यांचा घट्ट असा जोड तयार झाला लॉकिंग झालं लॉकिंग झालं पण त्यातून मग तो कुठला काही पटकन सुटू शकला नाही त्याला ते प्रयास करून ते, के के ते ला एक काढून त्याला करावं लागलं hmm. मग ह्याच तत्वाचा वापर करून आपण एखादा फासनर ज्याला म्हणतो hmm. कारण आज तुम्हाला जर काही दोन गोष्टी आहेत तर साधा बूट तुम्ही घातला आहे तो पाण्यासाठी तुम्ही नाडी वापरता oh. ती नाडी न वापरता जर जोड करता आला गत्या ते किती छान होईल असा विचार करून वेलको तयार झाला मग त्याचे अनेक उपयोग झाले शर्टच्या चार बटनाच्या ऐवजी तुम्ही वेलकोट्या दोन पट्ट्या लावा वरून काही दिसणार नाही तुम्हाला वरून सपाट दिसेल बटनामध्ये तुम्हाला बटनं जरी दिसतात ही बटणं मुळीच दिसणार नाहीत आत लपली जाईल त्यात ते वेलक्रोचे दोन एवढंच काय पण या वेलक्रोचा उपयोग आता शस्त्रक्रिया केल्यानंतर जखम शिवण्याऐवजी वेलक्रोचा जोड देण्यापर्यंत आहे अच्छा पूर्वी टाके वगैरे आता, आता तर टाके बायो ऍब्सॉर्बेबल टाके आले म्हणजे पूर्वी कसं होता झाल्यानंतर तुम्हाला काही दिवसांनी बोलवायचे म्हणजे टाके काढायचे आता बरोबर त्याच्याही पुढे जाऊन आता त्यानंतर त्यांनी हे सुरु केलं पक्कड लावून करावेश स्टेपल तेही आता कित्येक ठिकाणी ते व्हिल्को सारखं जोड वापरतात बरोबर म्हणजे म्हणतो निसर्गामध्ये इतकी विविधता आहे निसर्ग हा मोठा वैज्ञानिक आहे व हो। त्याने अशा कित्येक प्रणाली कित्येक सूत्र अंमलात आणलेली आहेत आपण जर जागरूकपणे त्याच्याकडे पाहिलं तर ते त्याच्यापासून बोध घेऊन आपण अनेक तंत्र अनेक तंत्रज्ञान आपल्या उपयोगाचे पदार्थ निर्माण करू शकतो आणि म्हणून बायोमिमिक्री हा जो शब्द आहे तो अर्थी आपण फार मर्यादित स्वरूपात वापरतो तो तसा नाही आहे तसं नाही आहे म्हणजे केवळ जीवसृष्टीमधल्याच तत्वांपासून आपण उपयोगाच्या वस्तू तयार केलेल्या नाही आहेत अग्नीचं उदाहरण घेतलं हो तसं काही जीवसृष्टीचा प्रश्न नाही तिथे बरोबर पण अशा अनेक तत्वांपासून करून आपण असा शेवटचा एक प्रश्न तुम्हाला मी विचारतोय की आता अशा बातम्या येत आहेत की फ्रान्सनी चायनानी कृत्रिम सूर्य तयार केलं आहे आणि आपणही आता आदित्य हा करतोय तर ही सुद्धा एक प्रकारची सूर्याचीच नक्कल आहे असं म्हणायचं हो, हो, हो निश्चितपणे निश्चितपणे कारण आज आपल्याला वीज हवी आहे विजेची हो, मागणी वाढते आहे बरोबर त्यासाठी ती तयार करण्यासाठी आपण आज जे इंधनं वापरतो जीवाश्म इंधनं म्हणतात त्याला हो, तेल आहे कोळसा आहे वगैरे त्यापासून प्रदूषण तयार होतं पासून फॉसिल तर त्याच्याऐवजी मग जलविद्युत पनविद्युत सौरविद्युत हे आहेत त्या मर्याद आहेत पण या आपल्याला सर्वात जास्त ऊर्जा मिळते म्हणून हो। आपलं जीवन या पृथ्वीवर जे फोफावलेलं आहे त्याला कारण असलेली सूर्यापासून मिळणारी ऊर्जा तर सूर्यामध्ये ही ऊर्जा कशी निर्माण होते तर त्यामध्ये अणु मिलन होत असतं अच्छा आपल्याकडे सध्या जे न्यूक्लिअर न्यूक्लियर आहेत अण्वी वीज जी अणुवीज जी आहे ती विभाजनामुळे तयार होते युरोनियमच्या किंवा पोटोनियमच्या अणूंच्या विभाजनामुळे होते इथे हायड्रोजन किंवा हिरियम सर्वात हलक्या मूलद्रव्यांच्या मिलनापासून तयार होणारी वीज सूर्यामध्ये होते त्याला फ्युजन रिॲक्शन म्हणतात तर असे फ्युजन रिॲक्टर तयार करणं ही कल्पना आहे आणि त्याच्यासाठी फार जोमदार प्रयत्न चाललेले आहेत आज मी तिला जपान आणि चीनमध्ये काही प्रमाणात असे रिॲक्टर्स तयार झालेले आहेत पण ते काही काळांपुरताच वीज निर्माण होऊ शकतात आपल्याला बराच काळ सातत्यानं निर्माण करणारे रिॲक्टर तयार करायला हवेत त्यादृष्टीने फ्रान्समध्ये एक आय टी ई आर इंटरनॅशनल थर्मोन्युक्लिअर एक्सपेरिमेंटल रिॲक्टर एनर्जी रिॲक्टर अशी एक असा एक प्रकल्प राबवला जातो आहे अनेक देशांचा त्यामध्ये सहभाग आहे आपलाही सहभाग आहे भारताचा आणि त्यासाठी त्या तपशिलात मी जात नाही तांत्रिक आहे फार पण त्यासाठी फार ताकदवान उच्च प्रतीची चुंबकत लागतात तुम्हाला मॅग्नेट्स लागतात hmm. ती मॅग्नेट्स आपण पुरवतो hmm. आणि अशा प्रकारचा कृत्रिम सूर्य तयार करण्याची एक संकल्पना एक प्रकल्प अहमदाबादला इन्स्टिट्यूट ऑफ फिजिकल रिसर्च आय पी एलमध्ये गेली कित्येक वर्ष चालवला जातो आहे त्याचं नाव दिलं गेलेलं आहे आदित्य हो. तोही तो अशाच प्रकारचा प्रकल्प आहे म्हणजे हे एक प्रकारचं मी म्हणतो भविष्यातलं निसर्गाची नक्कल केल्याचं उदाहरण आहे बाळमिकेचं हे एकविसाव्या किंवा बावीसाव्या एक शतकातलं उदाहरण आहे एकविसाव्या शतकाच ते पूर्णत्वाला होईल अशी आशा आपण करूया हो तर मंडळी माणूस हा निसर्गापासून नेहमी काही ना काही शिकत आलेला आहे निसर्ग हा माणसाचा गुरु आहे आणि त्यापासून प्रेरणा घेऊन माणसानं विविध प्रकारची यंत्र तयार केली तंत्र अंमलात आणली आणि आपलं जीवन सुखकर केलं या सगळ्यांच्या पाठीमागं बायोमिमिक्री म्हणजे निसर्गाची नक्कल हे याच्या पाठीमागलं रहस्य आहे सर आज तुम्ही आमच्या कार्यक्रमात आला आणि बायोमेमिक्रीसारख्या अत्यंत कठीण समजायला अतिशय सोप्या शब्दामध्ये तुम्ही आम्हाला समजून सांगितलं याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो तर मंडळी पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिता या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह तोपर्यंत नमस्कार तर्क सुसङ्गतविचारसरणि तन्त्रज्ञाने होते प्रगति ते मानवा सुखसमृद्धि निसर्ग अन् विज्ञानविज्ञानाचारञ्जकगोष्ठी कापुनघे सारी सृष्टि आणिक सगणे विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय विज्ञानं जनहिताय